नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. पंढरपूरच्या वारीची संपूर्ण माहिती भाग तीन. मागच्या दोन्ही भागांमध्ये वारी कशी असते, वारीचा प्रवास कसा असतो याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि आता या या व्हिडिओद्वारे वारीतील रिंगण आणि आधुनिक स्वरूपाची वारी तयार कशी झाली याविषयीची माहिती सांगणार आहे. वारीतील रिंगण. वारीमध्ये रिंगणाला वेगळे असे एक महत्त्व आहे. रिंगण म्हणजे पालखी सोहळ्यातील एक महत्त्वाचे आकर्षण. रिंगण म्हणजे वर्तुळ रिंगण म्हणजेच गोलाकार खेळला जाणारा खेळ. वारकऱ्याची दिंडीमधील संख्या पाहता रिंगणासाठी भरपूर जागा लागते. वारीमध्ये रिंगणाला खूप महत्त्व आहे. रिंगणाचे प्रकार देखील आहे. गोल रिंगण. गोल रिंगणामध्ये मध्यभागी पालखी, पालखीच्या बाजूला ज्याच्या हाती पताका असेल ते वारकरी व दिंडी आणि त्याभोवती रिंगणासाठी मोकळी जागा आणि पुन्हा त्याभोवती दिंडी व रिंगण बघायला आलेली लोके उभे असतात. रिंगण लावण्याचे काम हे काही सोपे नाही, ते खूपच अवघड आणि कौशल्याचे काम आहे. अश्वरिंगण हे इंदापूरात होत असते. त्याआधी पताका घेतलेली वारकऱ्याचे रिंगण, तुळशीधारक महिलांचे रिंगण, विणेकऱ्यांचे रिंगण, नंतर मानाच्या माऊलीच्या अश्वाची रिंगण असा कार्यक्रम असतो. रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अश्वाची दौड. पालखी सोहळ्यामध्ये दोन अश्व सहभागी झालेले असतात. एका अश्वावर जरीचा फेटा घातलेला वारकरी स्वार असतो आणि दुसरा अश्व रिकामा असतो. रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. अश्वाला रिंगणाचा पूर्ग पूर्ण मार्ग फिरवून त्याभोवती चोपदार अश्व मोकळा सोडतो. अश्व रिंगणाला तीन फेऱ्या मारतात. यावेळीच भाविक माऊली माऊली असा गजर करतात. अश्वदौड हा रिंगणाचा कळस मानला जातो. उभे रिंगण. या उभ्या रिंगणामध्ये दिंड्या वर्तुळाकार उभ्या न राहता पालखीच्या दोन्ही बाजूने समोरासमोर उभ्या राहतात आणि यामधून अश्व दौडत असतो. बकरी रिंगण. संत तुकाराम महाराज आणि संत सोपानकाका पालखी सोहळ्यात मेंढराचे अथवा बकरीचे रिंगण सुद्धा असते. पालखी सोहळ्याचे सोहळ्याच्या मार्गावर असलेले शेतकरी भाविक आपली मेंढरे किंवा बकरे घेऊन तेथे येतात. पालखी सोहळ्यात अशा वेगवेगळ्या प्रकारे विविध समाजातील लोक सहभागी होतात. कोणताही जात धर्म येथे पाळला जात नाहीत. वेगवेगळ्या समाजातील लोक एकत्र येतात. उडीचा रिंगण. रिंगण झाल्यावर दिंडीमध्ये वेगवेगळे खेळ खेळले जातात. हे खेळ खेळणे आणि बघणे हा एक अविस्मरणीय अनुभवच जणू वाटतो. हे खेळ खेळताना बाजूने टाळ व भजन सुरूच असते. मध्यभागी पालखी ठेवतात व बाजूने टाळकरी बसलेले असतात. वेगवेगळे ठिकाण ज्ञानोबा तुकाराम हे भजन करतात.
वर्तुळाच्या कडेने पखवाज वादकही उभे राहून पखवाज वाजवतात. पाऊस पडून चिखल झाला असला तरी खेळ खेळून वारकरी त्याचा आनंद लुटतात. पडलेल्या पावसाचा त्यांच्यावर कोणताही प्रभाव पडत नाही, उलट त्यांना आनंदच होतो. लोणंद तरडगावमध्ये पहिले रिंगण उभे असते. बंडी शेगाव येथे दुसरे उभे रिंगण असते. सदाशिवनगर, ठाकूरबाबा, माळशिरस, वाखरी येथे गोल रिंगण होते. जे जे लोक पायीवारी करतात ते प्रवासात जी गावे लागतात त्या गावातले प्रतिष्ठित मंडळी दिंड्यांच्या स्वागताला व त्यांच्या सेवेला सज्ज असतात. गावातील मंडळी आपल्या ऐपतीनुसार वारकऱ्यांना फळे, चहापाणी, नाश्ता, जेवण देत असतात. आपल्याकडून वारकऱ्यांची सेवा व्हावी हाच त्यामागचा उद्देश असतो. काही संस्था आपल्या ऐपतीप्रमाणे फळे, बिस्किटे, पुढे नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतात आणि वारकऱ्यांची सेवा करून त्यांचा चेहऱ्याचा आनंद पाहून समाधानी होतात. हीच आपल्याकडून होणारी सेवा म्हणजेच वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठ्ठलाची सेवा असे मानतात. ही सेवा करून थोडेफार पुण्य आपल्याला मिळावे असा त्यामागचा उद्देश असतो. आपली वारी ही पारंपरिक पद्धतीने चाललेली असते. हे प्रथा खूप जुन्या काळापासूनची आहे. आळंदी येथे निर्मलवारी आणि हरितवारी असे समाजभिमुख कार्यक्रम राबवले जातात. वारीला जात वारीला आता आधुनिक स्वरूप प्राप्त झालेले आहे. आधुनिक युगाप्रमाणे वारी ही आधुनिक झालेली आहे. आधुनिक वारीचे स्वरूप. वारीसाठी स्पेशल असे ॲप तयार करण्यात आलेले आहे. या मोबाईल ॲपद्वारे पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी जिल्हा प्रशासनाकडून केले जाणारे वारी व्यवस्थापन, नियोजन, वारकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सर्व सोयीसुविधा यांची माहिती मिळते. त्यासाठी हे ॲप विकसित करण्यात आले आहे. दिंड्या सुरू झाल्यानंतर एस टी उपलब्ध करून देण्यात येते. जास्तीत जास्त एस ट्या सोडल्या जातात. ठिकठिकाणी जेवणाची सोय केली जाते आणि वारकऱ्यांना दुखापत झाल्यास, वारकरी आजारी पडल्यास त्यांसाठी मेडिकल कॅम्पही जागोजागी ठेवलेले असतात. या ॲपद्वारे सर्व माहिती मिळत असते. हे मोबाईल ॲप वारकऱ्यांसाठी खूप उपयोगीचे आहे. आधुनिक युगाबरोबरच ही वादरी वारीही आधुनिक झाली आहे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुमच्यासमोर वारी पंढरीची वारीची संपूर्ण माहिती सादर केली आहे. जर काही चुकले असेल तर मला क्षमा असावी. मला जेवढी माहिती मिळाली मी तुमच्यासमोर ती सादर केली. पंढरीची वारी, त्यामागचा इतिहास, वारीचे प्रकार, रिंगण, आधुनिक वारी अशी सर्व माहिती या व्हिडिओद्वारे मी तुमच्यासमोर सादर केली आहे. एवढी पूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये मावत नसल्याने त्याचे तीन भाग मी केलेले आहे. संपूर्ण माहितीसाठी तीनही भाग पूर्ण बघावे आणि आपल्या मित्रांना शेअर करावे. माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. विठ्ठल चरणी माझा नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, माझ्याबरोबर म्हणा, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय. धन्यवाद.